Bhandara तरुण तक्रार करायला गेली, मात्र पोलीस अधिकाऱ्याने तिला शरीर सुखाची मागणी केली आणि राजकीय वातावरण तापले. भंडाऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांनी तक्रार करायला आलेल्या पीडित तरुणाला शरीर सुखाची मागणी केली. हे प्रकरण आता त्यांना चांगलेच भोवणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत. विरोधी पक्षनेत्यांना हा प्रकार अत्यंत गंभीर आणि लाजिरवाणा असल्याचे म्हटले आहे. शरद पवार गटाचे आमदार माजी मुख्यमंत्री गृहमंत्री Anil Deshmukh यांना थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत तक्रार केली आहे. गृह खात्याने या प्रकरणाला चौकशी करावी अशी मागणी देशमुख यांनी केली आहे. त्यामुळे या प्रकरणाचा आधार घेत विरोधी पक्षाने सरकारला घेरण्याची तयारी केल्याचे दिसत आहे. लाखनी तालुक्यातील एक तरुणी नागपूर येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होती आणि तिथे तिची ओळख एका तरुणासोबत झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि प्रेमात दोघांनीही आणाभाका घेतल्या आणि गुपचूप लग्नही केले. काही वर्षानंतर तरुणीने प्रियकराकडे लग्नाचा हट्ट धरल्यानंतर त्याने टाळाटाळ करण्यास सुरुवात केली आणि तरुणीला त्यांच्यावर संशय आला. त्यामुळे तिने लग्नासाठी गळ घातली. यावेळी त्याने तिला नकार दिला आणि खचलेल्या तरुणीने आत्महत्येचा प्रयत्नही केला, मात्र सुदैवाने ती वाचवली आणि त्यानंतर तिने प्रियकराविरोधात तक्रार करण्याचा निर्णय घेतला आणि तरुणीने त्याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी भंडारा उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांच्याकडे एका महिलेसोबत गेली असता भंडारा आणि उपविभागीय पोलीस बागुल यांनी या तरुणीला पुन्हा एकटे येण्यास सांगितले. तरुणीला पोलीस अधिकाऱ्याचा उद्देश न कळल्याने ती पुन्हा तक्रार करण्यासाठी बागुल यांच्याकडे गेली. त्यावेळी त्यांनी तिला तिचे काम करून देण्यासाठी शरीर सुखाची मागणी केली. घाबरलेल्या तरुणीने याची माहिती सामाजिक कार्यकर्ते प्रेमानंद मेसराम यांना दिली. मेसराम यांनी पीडितेला सोबत घेत पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन दिल्यानंतर पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आणि तरुणीच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी अशोक बागुल यांच्या विरोधात 354 अ आणि 509 कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आता या प्रकरणातील चौकशी सुरू आहे आणि चौकशीचा अहवाल गृह मंत्रालयात पाठवला जाणार आहे, असे पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी सांगितले आहे. भंडाऱ्याच्या प्रकरणातील राजकारण तापू लागले आहे. हे बघता पोलीस आणि उपमहानिरीक्षकाकडून माहिती मागितली गेली असल्याची खात्री माहिती आहे आणि या प्रकरणात अंगलट येऊ नये म्हणून पोलीस विभागीय अधिकाऱ्यावर कारवाई होणार असले यात शंका नाही आणि अधिकारी निलंबित होणार असल्याची याची खात्रीशीर माहिती आहे.